लेकिन एक सेकंड।
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
हॅलो फ्रेंड्स, तर काय करत आहे मनीषा मॅडम? बघा, सिगारेट पित आहे, परंतु त्यास अजिबात सिगारेट पित नसतात बरं का. आणि या व्हिडिओचा कोणीही चुकीचा अर्थ लावू नका. एक आम्ही प्रँक व्हिडिओ म्हणा किंवा एक कॉमेडी व्हिडिओ सासू सुनेचा केलेला होता. भरपूर पार्सल आलेले आहे, रिटर्न केलेला आहे. आणि आज संपूर्ण दिवस व्हिडिओ शूट करताना काय प्रॉब्लेम होत. चला तर इथं काय म्हणतात आपला मनीषा मॅडम करत आहे खिचडी. बघा, मी सर्व पसारा आवरला, पसारा आवरला, भांडे वगैरे घासली, तर ती म्हणे मी खिचडी करते आणि स्वयंपाक. तर आज संपूर्ण दिवस शूट करण्यात, एक सिगारेटचा व्हिडिओ, त्याच्यानंतर पार्सल रिटर्न करण्यात, घेण्यात आणि एका व्हिडिओ मागं किती मेहनत असते ना हे तुम्हाला कळणार आहे. अक्षरशः जेवायला सुद्धा मिळत नाही हो, एवढं म्हणजे हाल होतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर शुभप्रभात सर्वांना, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त मजेत असणार आहे. तर कोणीतरी मला म्हणत होतं स्वराज शाळेत जात नाही का? अरे बाबा, स्वराज रेग्युलर शाळेत जातो आणि माझा उद्देश एवढाच आहे की माझ्या मुलाला तिथं गेल्यानंतर बसणं, उठणं आणि पेन्सिल पकडणं आलं पाहिजे. It's okay ना, तो आता तीन साडेतीन वर्षाचाच आहे बाबा, एकदम त्याच्यावर आपण प्रेशराईज देऊ शकत नाही, करू शकत नाही. पण तो जातो एवढ्या थंडीत ते महत्त्वाचं आहे, नाहीतर आपण तर ब्लँकेट घेऊन झोपून राहतो. माझं लेकरू एवढ्या थंडीत उठतं बिचारं आणि शाळेत पण जातं. तर स्वराज बेटा उठलेला आहे, तयारी केलेली आहे आणि शाळेत गेलेला आहे.
चला इथं बोलू ना, तिकडे नाही बोलू.
इकडे पाहिलं पाहतं, हे मी दोन बोलावलेले. हा को इन्सिडंट असा झाला म्हणून मी कॅमेऱ्यात घेत आहे की मी दोन बोलावलेले, मी एकच बोलावलेले आहे, पण त्यांनी हे दोन पाठवले. त्याला माहीत पडलं होतं तू आली म्हणून.
हो का? का बरं किती मोठं कोइन्सिडेंट आहे.
आणि ड्रेस खूप छान आहे विशेष म्हणजे.
हो का?
हा,
घालून पाहू ना मग
आता थोड्या वेळानं घालू ना, रील्स करू ना त्याच्यावर छान.
डान्स वगैरे.
पण याची आता आपण असं ते नाही का न्यू ट्रेंडिंग टन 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 ते तुम्हालाच तू तुम्ही याच्यावर हा हा हा
हा हा ते वाला गायत्री कोरपे वगैरे जे करताय ती तुझी मैत्रीण फ्रेंड, म्हणजे आपण त्यांची कॉपी नाही करू, आपण आपलं कंटेंट घेऊ.
हम्म पण को इन्सिडंट पाय ना, दोन आले ना ते.
छान कलर खूप सुंदर. हो ना, सबको पता है कि मैं आई हूँ.
बघा तर हे म्हणजे एकच ड्रेस बोलावलेला होता मी. सॉरी, मी आता सध्या तुम्हाला ओपन करू शकत नाही, मी तर बाजूला फोटो लावून देणार. मी हा एकच ऑर्डर केलेला होता, परंतु काय माहिती काय झालं, घोलमाल काय झालं मला माहिती नाही. तर याच्यात दोन पीस आलेले आहे बघा, साईज पण सेम आलेली आहे आणि सर्व म्हणजे ही येणार आहे हे मला माहिती होतं, यांना कसं माहिती होत झालं ते नाही मला माहिती.
हम्म.
तर थोड्या वेळानं आम्ही याचा व्हिडिओ करणार आहोत, बघू आता. हेच अजून हेच नाही झालेलं आहे इथलं दप्तर पाठी, तर हे आलेलं आहे फक्त कलर.
तर मला ना मिशोवरून रोज पार्सल येतात आणि त्यांचं प्रमोशन करण्यातच माझा भरपूर वेळ जात असतो. त्याच्यामुळंच यूट्यूबवर माझा डेली ब्लॉग येत नाही आहे किंवा लवकर येत नाही आहे, कारण माझं मेन फोकस आता प्रमोशन व्हिडिओकडे आहे. कारण त्यांचं प्रमोशन इझिली आहे, ड्रेस वेअर करून दाखवायचं आहे, त्यांची रील्स टाकायची आहे, त्यांच्या लिंक शेअर करायचं आहे आणि कमीत कमी वेळेत काम होतं. आणि कसं आहे, लोकं आपल्याला इथं काही दाखवलं तरी काही पण बोलत राहतात, त्याच्यामुळे एवढं टेन्शन घेतल्यापेक्षा असं वाटते जे शॉर्टकट आहे त्या तिकडं गेलं पाहिजे आणि आपलं यूट्यूब I D पण बंद नको व्हायला. म्हणून माझा शूट रेग्युलर चालू असतो आणि रेग्युलर शूटनंतर जेव्हा मला ब्लॉग टाकायला वेळ मिळते तेव्हा मी टाकत असते. इथं मनीषा आलेली आहे आणि माझा भाऊ म्हणजे यशराजसुद्धा आलेला आहे व्हिडिओ शूट करण्यासाठी.
तुमची ऑर्डर आलेली आहे पार्सल देऊन येते.
मनीषा करत होती व्हिडिओची एडिटिंग.
ओके, नंतर आपलं शूट कंटिन्यू चालू ठेवू आपण. तिकडे मनीषा मॅडम जेवण करत आहे, सकाळपासून थकलेले आहेत. मनीषा मॅडम कडे मनीषा मॅडम कडे फोकस करा कॅमेरा.
ताट नको दाखवू.
तर मनीषाने एक व्हिडिओ एडिट केलेला आहे आणि मी साडी वेअर केलेली आहे. आणि साडी वेअर केल्यानंतर मी इथं सगळ्यात अगोदर जे काही पार्सल रिटर्नचे होते ना ते पार्सल रिटर्नचे देण्यासाठी गेलेली आहे आणि काही पार्सल आलेले पण होते, कारण व्हिडिओ शूट झाला की लगेच त्यांना त्यांचं पार्सल परत द्यावं लागतं.
चल मॅडम जवळ. नाही, चल मॅडम जवळ, चल चल. हा?
तर अशी मजाक मस्ती आमच्या घरी व्हिडिओ शूटच्या दरम्यान चालू असते. तर स्वराजला एक भीती असते की मॅडमचं नाव काढलं की तो लगेच घाबरतो आणि शांत बसतो, त्याच्यामुळं मी तर त्याला धमकावते, तशी मनीषा आणि यश पण धमकावतो. तर शूट करता करता ना बोर होत होतं आणि चहा घेण्याची वेळ आली होती, कारण खूप शूट घ्यावं लागतं, रिटेक घ्यावं लागतं आणि त्याच्यातल्या त्याच्यात ना मनीषाला खूप परफेक्ट पाहिजे आणि ती सगळ्यात जास्त रिटेक घ्यायला लावते, म्हणजे खूप म्हणजे खूप
मनीषा आवरलं काय?
नाही नाही चालूच नाही याच्यात.
रिटेक घ्यायला लावला.
नाही गेला लवकर सिगरेट पे.
अरे बाप, मोहिनताई सिगरेट
मी नाही घेत, मनीषासाठी आणले
म्हणजे हे पितात
ते व्हिडिओ साठी रे बा.
मी म्हटलं की मी पितो म्हणूनच बदनाम करून नाही, ठीक आहे.
आता ते आता तुलाच लागते ना ते सिगरेट.
व्हिडिओसाठी फक्त
हा,
तरी मग पिणं म्हणजे हे खराब गोष्ट आहे. मग हम्म, चाललो आता.
आम्ही चुकीचा संदेश देत नाही. सिगरेट पिणं आरोग्यासाठी घातक आहे.
असंच शो शो खरंच नाही पित आम्ही असं.
हे माचीस वाचीस काय मग हे एवढं?
आम्ही आम्ही चांगल्या घरच्या पुरी पुरी हा पोरी हा पोरी ते फक्त आम्ही आता कॉमेडी व्हिडिओ बनवत आहोत. धूम्रपान करू नये, खूप खूप खराब गोष्ट असते धूम्र.
पेणार आहे, गेटअप रेडी आहे मनीषा मॅडमचा, बघू शकता. आता मनीषा मॅडम सिगरेट पेणार आहे हे बघा. आणि ते सांग पहिले धूम्रपानास काय ते म्हणतात तर. हा,
धूम्रपान करण्यास सक्त मनाई आहे. हा आम्ही फक्त एका छोट्याशा शूटसाठी घेत आहोत आणि तो पण तोंडामध्ये पण आम्ही अगर- अगरबत्तीचाच धुवा ऍड करणार आहे, ना की एक जस्ट फॉर्मॅलिटी असं म्हणून फक्त पेटवायची आहे आणि थोडंसं किंचितसा धूर काढायचा आहे. त्याच्यामुळे तुम्ही हे यूज करू नका, कारण की हे आपल्या शरीरासाठी घातक आहे.
आणि आम्हाला याच्यातून कोणालाही चुकीचा संदेश द्यायचा नाही आहे, फक्त
द्यायचा नाही आहे, जस्ट आम्हाला कॉमेडी म्हणून हा मेसेज द्यायचा.
हा जाईये घरातून पळत ये पहिले.
तर लव्ह मॅरेजवाली सून अशी या व्हिडिओची स्क्रिप्ट होती की नो लव्ह मॅरेजवाली एक सून असते आणि बाजूला मी इथं म्हणजे ती रील्स लावणार आहे की ती कशी आहे म्हणून. तर लव्ह मॅरेजवाली सून अशी धावत पळत येते आणि स्मोकिंग करते आणि तिच्या सासूला डाऊट येते की बाबा माझी सून काहीतरी करत आहे आणि तेवढ्यात सासू येते. तर सूनबाई एवढी हुशार असते ना की लगेच अगरबत्ती घेते आणि दरवाजाला अशी गोल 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 फिरवते. तर असा त्या व्हिडिओची स्क्रिप्ट होती. आम्हाला चुकीचा संदेश कोणालाही द्यायचा नाही आहे, जस्ट एक कॉमेडी आणि मनोरंजन म्हणून हा व्हिडिओ बनवलेला आहे.
मी आता आल्यावर हे पाय, मी अशी पाहिन, मग हे मले पाहिन, मग हे ते अगरबत्त्या घेईन.
आणि भरपूर वेळा रिटेक वगैरे घ्यावं लागतो, म्हणजे कसं आहे कसं नाही.
ठीक आहे, चल येऊ काय?
कसं व्हिडिओ तुम्हाला जरी तीस सेकंदाचा दिसत असेल ना तर त्यामागे त्याच्या मागे ना भरपूर मेहनत असते.
तू पाय बा, इथं शूट चालू ठेव, पेजाय हे.
टेकच तर तीस ते चाळीस वेळा घ्यावा लागला आणि टेक घेणारा जो यश आहे ना तो सुद्धा अक्षरशः बोर झाला होता रिटेक घेऊ घेऊ, कारण ते टेक काही जमत नव्हते आणि आम्ही बघत होतो.
येऊ का?
कारण कसं आहे, एक वेळा आपण ते जे ड्रेस वगैरे वेअर केलेले असतात तर ते आपण काढून ठेवतो ना की असं वाटते बाबा आपला व्हिडिओ जमलेला आहे, परंतु जेव्हा जर क्लिप बरोबर नसल्या तर मग एवढ्या मोठी मेहनत करून काय फायदा. त्याच्यामुळे भरपूर आम्हाला तो व्हिडिओ शूट करण्यासाठी पण प्रॉब्लेम आलेला होता. तेव्हा जाऊन कुठं हे बघा, आणि एवढा सारा घरात पसारा झालेला होता. मी माझे व्हिडिओ शूट करण्यात असते आणि स्वराज एवढा सारा पसारा पूर्ण घरात करून ठेवतो. तर आता मला तो पसारा आवरायचा होता आणि मनीषाला इथं कोणत्या तरी एका गाण्याची प्रॅक्टिस करायची होती, म्हणजे व्हिडिओ काढायचा होता, म्हणून ती प्रॅक्टिस करून बघत होती. तर तिने ते करेपर्यंत मी संपूर्ण किचन वगैरे, खेळणी वगैरे, कपडे वगैरे सर्व सर्व आवरून ठेवलेलं आहे. आणि आता मला जोरदार भूक लागलेली होती. मग काय करायचं, तर मनीषा आलेली आहे. मनीषा बोलली चला मी आता पटकन खिचडी वगैरे करून घेते, फोडणीची म्हणजे मसाला खिचडी आम्हाला करायची होती. तर मनीषा तुम्हाला इथं साडी दाखवत आहे की मला साडी कशी दिसत आहे. कोणीतरी म्हणत होतं की तिला डेली वेअर साडी चांगली दिसत नाही, परंतु कसं आहे आम्हाला सासू सुनेचा रोल करायचा होता, त्याच्यामुळं ती साडी तिने वेअर केली आणि छान दिसत आहे. एवढी काही वाईट नाही आहे ती साडी, छानच आहे, परंतु असू द्या. तर आता इथं आम्ही करणार आहोत मस्तपैकी मसाला खिचडी वगैरे. तर असा आमचा संपूर्ण दिवस म्हणजे मस्त जात आहे, कारण एवढे सारे व्हिडिओ करावं लागतं, त्याच्यामुळे त्याच्यातच दिवस जात जातो.
चला तर इथं काय म्हणतात आपला मनीषा मॅडम करत आहे खिचडी. बघा मी सर्व पसारा आवरला, पसारा आवरला, भांडे वगैरे घासली, तर ती म्हणे मी खिचडी करते. आणि स्वयंपाक आल्यानंतर तीच बनवत असते, मला किचनपासून असते सुट्टी. ओके, तर आता इथं मॅडम बनवत आहे खिचडी, बघू शकता. अजून आमचे भरपूर कामं बाकी आहेत. व्हिडिओ व्हिडिओ कशी आहे साडी नक्की सांगा. तिने मग माझा शूट घेतला, आता मी तिचा घेते.
कशी वाटते सांगा सांगा सांगा. सो तुम्हाला जर हवी असणार तर तुम्ही P P E T M link करू शकता.
ब्लॉग आहे हा.
अच्छा, ब्लॉग आहे काय?
हा
तर साडी कशी वाटली नक्की सांगा, स्पेशली माझ्या अंगावर कशी वाटते तर नक्की सांगा.
तर आता आमचं सर्व व्हिडिओ वगैरे शूट करून झाला होता, अजून एडिटिंग बाकी होती आणि हा व्हिडिओ शूट करायला प्रॉपरली दोन दिवस लागलेले आहेत आणि दोन दिवसानंतर आज तो आम्ही लाईव्ह केलेला आहे इन्स्टाला. तर तुम्हाला तो मी माझ्याही याला अपलोड करणारच आहे, पाहायला मिळणार आहे. आणि मनीषाची I D आहे मनीषा नागले ट्वेंटी फोर, खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देणार आहे, तिथं जाऊन तुम्ही तिला सबस्क्राईब करू शकता. एक वर्षापासून बाईने तिच्या चॅनलचं काय म्हणतात आपण त्याला मोनिटायझेशन केलेलं आहे, परंतु जे लोक तिला म्हणतात ना की तू पण मोहिनीला धोका देशील का, त्या लोकांना मला सांगायचं आहे की तिला फायदा घ्यायचा असते ना असताना तर तिनं खूप आधीपासून घेतला असता. तिच्या मागं लागू लागू आम्हीच तिचं चॅनलवर व्हिडिओ टाकायला लावलं आणि मोनिटायझेशन तिचं चॅनलचं एक वर्षापूर्वी झालेलं आहे. तरी पण ती ना म्हणजे सर्व काही येतं तिला, म्हणजे घरात कामात हुशार आहे, सर्व सर्व तिला म्हणतो फॅशनचे व्हिडिओ टाक, ड्रेसचे व्हिडिओ टाक, पण ती बाई टाकत नाही, कारण तिला कोणत्याच गोष्टीची गरज नाही, घरून सर्व फॅमिली म्हणजे पूर्ण आहे, त्याच्यामुळं ती काही असे काम म्हणजे यूट्यूबवर व्हिडिओ टाकत नाही. बाकी तिचं फॅशन हे ते तिला भरपूर आवड आहे. मग माझ्या घरी आले की सर्व ती करते, आम्ही तिच्या मागं माग मागं लागतो, पण ती काही जास्त रिस्पॉन्स त्या यूट्यूबला देत नाही. तरीसुद्धा खाली मी तिची I D mention करणार आहे. तर असं होतं आजचा आमचा डेली रुटीन, म्हणजे कामं, त्याच्या शूट, रिटेक, कपड्याचं प्रमोशन, असं सर्व काही एकटीवर खूप लोड आलेला होता आता त्याच्या. परंतु ते तरी बरं आहे की यश आणि मनीषा असल्यामुळे माझा खूप म्हणजे खूप पन्नास टक्के भार व्हिडिओचा कमी झालेला आहे. यश मला शूट करून देतो, मनीषा पण हेल्प करते, त्याच्यात एडिटिंग वगैरे आता तीच करत आहे, तर त्याच्यामुळे खूप छान मला असा रिलीफ आणि आराम भेटलेला आहे. तर आता फायनली आमचं जेवण वगैरे झालेलं आहे, किचन स्वच्छ केलेली आहे, त्याच्यानंतर बेड वगैरे टाकून घेतलेला आहे. मनीषा इथं व्हिडिओची एडिटिंग करत होती कोणत्या तरी, तर तोपर्यंत मी बेड वगैरे टाकून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता रात्री झोपताना मी केस बांधून ठेवत असते आणि त्याच्यानंतर डर्म डॉगची माझ्या चेहऱ्याला मी क्रीम लावत असते. असा माझा डेली रुटीन झोपण्यापर्यंतचा आहे. तर आता इथं स्वराजचा थोडासा लाड वगैरे करून घेतला, कारण झोपताना माझ्या पिल्लूचा मी लाड करत असते रोज. तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांचा लाड करत जा बाबा झोपताना. त्याच्यानंतर मग मी लाईव्ह घेतली, नंतर आम्ही मस्तपैकी झोपलो. तर स्वराज करत आहे इथं एन्जॉय. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. काही चुकलं असेल तर माफ करा, कोणालाही आम्हाला चुकीचा संदेश या व्हिडिओमार्फत द्यायचा नाही आहे. जस्ट एक प्रँक आणि काय म्हणतो मनोरंजनासाठी व्हिडिओ केलेला आहे, नाहीतर चुकीच्या गोष्टींना मी आजपर्यंत समर्थन केलेलं नाही आहे. ओके, तर चला बाय बाय सर्वांना. मी तर मजेत आहे, तुम्ही पण मजेत राहा. नवीन येणाऱ्या वर्षाचं प्लॅनिंग प्लॅटिंग करा, कारण मी तर मस्तपैकी प्लॅनिंग केलेलं आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.